नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. काल रात्री एका ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्येष्ठ दिवंगत अभिनेत्री रीमा लागू यांचे पती ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं वयाच्या 74व्या वर्षी निधन झालं आहे. त्यांच्या निधनाने कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. विवेक लागू हे मराठी चित्रपट आणि टीव्ही जगातील एक प्रसिद्ध नाव होते. रीमा लागू आणि विवेक लागू यांनी 1978 साली लग्न केले होते. मात्र काही काळानंतर दोघेही विभक्त झाले. या जोडप्यास अभिनेत्री मृण्मयी लागू मुलगी देखील आहे. 2017 साली रीमा लागू यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं होतं. त्यांच्या जाण्याने कलाविश्वातील आईची छाया हरपली होती. विवेक लागू यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर चार दिवस सासूचे, हे मन बावरे यासारख्या गाजलेल्या मालिकांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली होती. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे विवेक लागू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.